मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला मतदानाच्या वेळेस चॉकलेट दिली, परत कधी देणार?
मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए.
आगतम स्वागतम सुस्वागतम. शासन आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. त्यानंतर आपल्या समस्या आपण मांडाव्यात अशी विनंती. धन्यवाद.
मी मुख्यमंत्री प्रणव सावंत शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मंत्रिमंडळाच्या वतीने सगळ्यांचे स्वागत करतो.
कधी बसवणार?
आम्ही मुख्याध्यापक सरांकडे निवेदन देणार आहोत. काहीच आठवड्यात फिल्टर बसवून मिळेल.
प्रत्येक वर्गात टीव्ही पाहिजे, कधी बसवणार?
आम्ही ग्रामपंचायतीला पत्र लिहित आहे, लवकरच टीव्ही बसवून देणार.
संगणक खोली कधी करणार?
काही संगणक खराब झालेले आहेत, काही नवीन येणार आहेत, ते आले की तुम्हाला आम्ही करू.
आरोग्यमंत्री नक्की चेक करत नाही.
झालेलं आहे. इथून पुढच्या दर सोमवारी नखे व केस चेक केले जाते. वाचनालयात वाचन करण्यासाठी कधी सोडणार? आम्ही वेळापत्रक करू व प्रत्येक वर्गाला त्या वेळापत्रकानुसार सोडू.
आम्हाला खेळाय कधी सोडणार?
15 ऑगस्टची तयारी चालू आहे. 15 ऑगस्ट झाल्यानंतर आम्ही तुम्हाला खेळायला सोडू.
काही वर्गातल्या फरशा फुटलेल्या आहेत, त्यासाठी तुमचे नियोजन काय?
आम्ही व्हाईट सिमेंट आणून ती फरशा सर्व भरून घेऊ. ते काम आम्ही उद्यापासूनच चालू करू.
पहिली दुसऱ्या वर्गात मच्छर चावतात, म्हणून तुम्ही प्रत्येक खिडकीला जाळी बसवा.
आम्ही मुख्याध्यापक सरांची व शालेय समितीची मदत घेऊन ती जाळी लवकरात लवकर बसवून घेऊ. पहिली व दुसरी च्या वर्गात फॅन नाही, तुम्ही कधी बसवून देणार?
उन्हाळा आल्यावर लावू. मुख्याध्यापक सरांना सांगून ती बसवून घेईन.
झाडाखालची पानांची घाण कधी काढणार?
तुम्हाला उद्या ते घाण काढलेली दिसेल.
मुलींच्या शौचालयाचा दरवाजा तुटला आहे, तो कधी बसवणार आहात?
दरवाजाची मागणी केली आहे, दरवाजा लवकरच बसवेल.
मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला मतदानाच्या वेळेस चॉकलेट दिली, परत कधी?
तुम्ही आम्हाला निवडून दिलं याबद्दल तुमचे प्रथमतः आभार आणि मग तुम्हाला लवकरच खाऊ वाटप होईल.
पक्षी जिनात घाण करतात, तुम्ही काय करणार?
आम्ही सगळ्यांनी ठरवले आहे तिथे बुजगावणे उभे करून तिथे.
काही मुलांचा अभ्यास दररोज पूर्ण नसतो, याचे कारण आम्ही शोधलेले आहे. सर्व सर्व घरोघरी रात्री TV व मोबाईल चालू असतो, यामुळे मुलांचा अभ्यास पूर्ण होत नाही. पालकांना आम्ही संध्याकाळी 7 ते 9 TV व मोबाईल बंद ठेवण्याची विनंती करणार आहोत.
माझ्या बहिणीला कपडे मिळाले पण मला नाही मिळाले.
गणवेश सर्व मुलांना भेटलेले आहेत. तुझ्या मापाचे गणवेश मापाचे नाहीत म्हणून माघार दिले आहेत. माघारी आले तुला कळू.
चालते.
काही वर्गात घड्याळे नाहीये.
वर्गात नाही.
दोन वर्गात नाहीये.
आम्ही आमच्या मंत्रिमंडळाच्या वतीनं देऊन टाकतो.
तुम्ही खूप चांगले प्रश्न विचारले आणि मंत्रिमंडळाने उत्तर चांगली दिली. आता आपल्याला खात्री झाली आहे की आता हे आपली मंत्रिमंडळ समस्या सोडवणार. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल आपले सर्वांचे हार्दिक आभार.